बोईसर तारापूर एम I D सीतील बंद कंपन्यांमधून कोट्यवधी रुपयांची मशिनरी चोरी करणाऱ्या टोळीला जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना यश आले आहे. बोईसर तारापूर एम I D सीतील बॉम्बे रिऑन या कारखान्यात तब्बल एक कोटी शहात्तर लाख रुपयांची इलेक्ट्रिक मशिनरी चोरी केल्या प्रकरणात बोईसर पोलीस ठाण्यात मागील काही दिवसापूर्वी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या तपासात सापळा रचून स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी चार जणांना अटक देखील केली असून आणखीन आरोपींचा शोध सध्या घेतला जातोय. विशेष म्हणजे ही चोरी करताना बंद कारखान्यात असलेल्या वॉचमॅनच्या सहकार्याने हे चोरटे चोरी करत असे. वॉचमॅनने माहिती दिल्यानंतरच रात्रीच्या सुमारास हे कोट्यावधी रुपयांची मशिनरी लंपास करत असे. खरं म्हणजे गेल्या काही वर्षांपासून बोईसर एम I D सीसह वाडा तालुक्यात असलेल्या इंडस्ट्रीजमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बंद कंपन्यांमध्ये चोरी झाल्याच्या घटना समोर आल्या आहेत.
बोईसरमध्ये गेल्या वर्षी दहाव्या महिन्यामध्ये बॉम्बे रेवान या कंपनीमध्ये टेक्स्टाईल कंपनीमधून इलेक्ट्रिक सर्किट्स हे अ, चोरी झाले होते. जवळजवळ एक ला एक कोटी शहात्तर लाखाची त्याची किंमत होती आणि या बाबतीतली आमचे वेगवेगळे पथकं काम करत होती, परंतु अद्याप यश मिळालं नव्हतं. परंतु अलीकडच्या काळामध्ये एल सी बीकडे एक माहिती मिळाली आणि त्यानंतर एल सी बीचे प्रभारी अधिकारी यांनी टीम बनवली. त्यामध्ये सावंत देसाई यांच्या टीमला माहिती मिळाली की या बाबतीतली सर्किट विकण्यासाठी एक व्यक्ती हा थांबलेला आहे. अ, त्याच्यावर सापळा लावून त्या त्याला अटक केली असता त्या बाबतीतला संपूर्ण मुद्देमाल त्यांनी चोरले असल्याबाबतची कबूल दिलेली आहे. त्याबाबतची कारवाई एल सी बी पुढे करत आहे. बॉम्बे रेवानच्या या संपूर्ण प्रकरणामध्ये चार आरोपी सध्या अरेस्ट आहेत. त्यापैकी तीन आरोपींची नावं निष्पन्न झालेली आहेत आणि त्यांना लवकरच अटक केली जाणार आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.